दोन वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना अधिकृतरित्या बोलवलं होतं की ईव्हीएम हॅक होतंय असं तुमचं म्हणणं आहे, तर आमच्या समोर या, डेमॉन्स्ट्रेशन करा. डेमॉन्स्ट्रेशनला जाणं तर सोडाच, सर्वोच्च न्यायालयाच्या समोर यातला एकही राजकीय पक्ष गेला पण नाही की ईव्हीएम कसं हॅक करता येऊ शकतं असा त्यांचा जो आरोप होता ते दाखवण्याकरता. आणि त्यामुळे या उरल्या सुरल्या विरोधी पक्षाची अवस्था नाचता येईना अंगण वाकडं अशा प्रकारची अवस्था आहे. आणि त्यामुळे सर्वप्रथम तर मी महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून अभिनंदन याकरता करीन की या फेक नरेटिव्हवर मात करत महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा या राज्यामध्ये राज्याला विकासाकडे घेऊन जाणारं माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार हे निवडून दिलं, त्याबद्दल महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो.